शेगाव तालुका जत, जिल्हा सांगली येथील दोन युवकांचा मोबाईल स्टंट करण्याच्या नादात मृत्यू. जतजवळ भीषण अपघात. जतजवळ सोमवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. मोबाईलवर स्टंट करण्याच्या नादात दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण जत तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार हे दोघे तरुण बाईकवरून जात असताना मोबाईलवर स्टंट करत होते. वेगात असलेल्या दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने ते थेट रस्त्याच्या कडेला जाऊन धडकले. या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना जतपासून अगदी 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती बाहुबली कलेक्शनच्या दुकानाच्या समोर घडली. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तातडीने पोलिसांना कळविले. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी दाखल होत मृतदेह ताब्यात घेतले असून पुढील तपास सध्या सुरू आहे. या घटनेमुळे मात्र शेगाव परिसर व जत तालुक्यामध्ये संपूर्ण हळहळ व्यक्त होत आहे.